नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आता आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये सिंधू आता डी आय जी सरांना मधू जिवंत असल्याचे सगळे सत्य सांगते. मधूच्या घरी जाऊन मी मधूला जिवंत बघितले आणि घडलेली सगळी हकीकत जेव्हा आता सिंधू ही डी आय जी सरांना सांगते तेव्हा डी आय जी सरांचा सिंधूवर अजिबात विश्वास बसत नसतो. डी आय जी सर म्हणतात की सिंधू, खरं तर मी यामध्ये तुला काहीच मदत करू शकत नाही. तुला असं वाटतंय का तू ही मला जी इमॅजिनरी स्टोरी सांगितली ती ऐकून मी माझी सगळी ताकद आणि पोलीस फोर्स तुझ्या मागे लावू? ही एखादी फिल्मची स्टोरी आहे सिंधू, मी असं काहीच करणार नाही. ती ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता डी आय जी सर म्हणतात की सिंधू, एक गोष्ट लक्षात घे, हे जर त्या ॲडव्होकेट धर्माधिकारींना जर कळालं तर ते तुझ्याविरुद्ध स्ट्रिक्ट ॲक्शन घेतील सिंधू, आणि तुला कदाचित ते जेलमध्ये सुद्धा टाकतील. ते ऐकून आता सिंधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. डी आय जी सर म्हणतात की सिंधू, मला काय म्हणायचं तुला कळलं का? सिंधू म्हणते की तुम्हाला काय म्हणायचं सर ते मला व्यवस्थित कळलंय, पण ही कुठल्या फिल्मची किंवा इमॅजिनरी स्टोरी नाही आहे, ही रिअल स्टोरी आहे आणि सत्य हेच आहे सर. सिंधू म्हणते की तुमच्या पोलीस फोर्समधील एक पोलीस ऑफिसर त्याने न केलेल्या गुन्ह्याची तो शिक्षा भोगतोय, तेव्हा त्याला वाचवण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केलेच पाहिजे ना sir. D I G sir आता सिंधूचं काही एक ऐकायला तयार नसतात. डी आय जी सर म्हणतात की हे बघ, तुझं ऐकून म्हणजे तुझी ती इमॅजिनरी स्टोरी ऐकून जर तुला असं वाटत असेल तर की मधुराणीच्या घरावर मी सर्च वॉरंट काढावं तर ते जमणार नाही सिंधू. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की सर पण का? डी आय जी सर ऐकण्यास तयार नसतात. डी आय जी सर म्हणतात की हे बघ सिंधू, तू माझा आणि स्वतःचा सुद्धा वेळ वाया घालवते. आणि तेवढ्या टाळ्या वाजवून तिकडून कोणीतरी आलेलं असतं तर त्यांच्या आवाजाने आता डी आय जी सर आणि सिंधू तिकडे बघते तर टाळ्या वाजवत धर्माधिकारी तिथे आलेला असतो. तेवढ्यात आता टाळ्या वाजवून धर्माधिकारी आता डी आय जी सरांसमोर येतो आणि म्हणतो की बघितलं का डी आय जी सर, सिंधू असं करणार होती याची मला खात्री होतीच. तेव्हा आता डी आय जी सरांच्या डोळ्यासमोर आता धर्माधिकारीने एकांटी येऊन त्यांची कशी भेट घेतली होती हे आठवतं. धर्माधिकारी आता अगोदरच येऊन डी आय जी सरांना भेटलेला असतो आणि मधूच्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट आता धर्माधिकारीने डी आय जी सरांना दिलेले असतात. धर्माधिकारी म्हणतो की हा पोस्टमार्टमचा रिपोर्ट्स आणि बाकीचे रिपोर्टसुद्धा अगोदरच मी पोलीस स्टेशनला जमा केलेत. डी आय जी सर म्हणतात की पण हे तुम्ही मला का सांगताय? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की प्रिकॉशनसाठी, दुसरं काय. डी आय जी सर म्हणतात की धर्माधिकारी तुम्ही मला हे का सांगताय? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की उद्या जर एखादा निर्णय घ्यावा लागला तर तुम्ही तो शांत चित्ताने घ्यावा, यासाठी हे सगळे पुरावे मी तुम्हाला दाखवले.
डी आय जी सर म्हणतात की मला तुम्ही समजता तरी काय? तर धर्माधिकारी म्हणतात की गैरसमज करून घेऊ नका. अहो, तो राघव रत्नपारखी आहे ना, तो तुमच्या डिपार्टमेंटचा अत्यंत लाडका पोलीस ऑफिसर आहे आणि मला असं कळलंय की तो तुमच्या मर्जीतला देखील आहे. धर्माधिकारी म्हणतो की म्हणून तुमच्या प्रेमाचे संबंध याच्यामध्ये येऊ नये म्हणून मी आपला तुम्हाला प्रेमाने सल्ला दिला. डी आय जी सर म्हणतात की तुम्ही तो सल्ला दिला ना त्याबद्दल तुमचे आभार, पण तुम्ही मला कैचित पकडू नका बरं का. तर कानाला हात लावून धर्माधिकारी म्हणतो नाही नाही अजिबात नाही, मी कशाला तुम्हाला कैचित पकडू. धर्माधिकारीने सांगितलेले असते की मी असं कधीच काही बोलत नाही तुमच्याविषयी, तुम्हाला मी खूप काही ओळखतो, खूप वर्षापासून ओळखतो, पण पुन्हा जर तुम्हाला कोणी काही येऊन सांगितलं तर तुम्ही दुसरं काही पाऊल उचलू नये म्हणून मी हे सगळे पुरावे तुम्हाला अगोदरच दाखवले. धर्माधिकारी म्हणतो की मधुराणी देशपांडे जिवंत आहे हे जर तुम्हाला कोणी सांगितलं आणि मग तुम्ही सर्च वॉरंट काढलं तर? डी आय जी सर म्हणतात की धर्माधिकारी मी काय करायचं नाही ते तुम्ही सांगायची गरज नाही, मला काय करायचं ते मी ठरवीन. आणि आता धर्माधिकारी म्हणतो की नाही नाही, मी फक्त तुम्हाला एक सल्ला दिला, उद्या जर तुम्ही कुणाचा ऐकून सर्च वॉरंट काढण्याचा निर्णय जर घेतला तर मला तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी वाटते म्हणून मी अगोदरच तुम्हाला सावध करतोय. असा दम गोडी गुलाबीने धर्माधिकारीने आता डी आय जी सरांना दिलेला असतो. आणि कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असे शेवट धर्माधिकारीने बोलताच आता डी आय जी सर सुद्धा घाबरलेला असतो आणि लगेच तो पोस्टमार्टमचा report D I G sir धर्माधिकारीकडे बघत वाचू लागतो. आणि ते सगळं आता धर्माधिकारीला आठवलेलं असतं आणि ते सगळं आठवून धर्माधिकारी सिंधूकडे बघतो आणि धर्माधिकारी आता सिंधूकडे बघत विचार करतो की बघितलं का सिंधू, तुझा डाव मी तुझ्यावरच उलटवला आणि असे तू केलेले सगळे प्रयत्न मी तुझ्यावरच उलटवणार. आणि आता ते सगळं आठवून डी आय जी सरसुद्धा म्हणतात की सॉरी सिंधू, मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. तेव्हा ते आता डी आय जी सरांचे बोलणे ऐकून सिंधू विचार करते की आता आपल्याला दुसरा काहीतरी मार्ग काढावा लागेल. त्यानंतर आता सिंधू ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन पुन्हा राघवची भेट घेते आणि राघवला सगळे हकीकत सांगते. ते ऐकून राघव विचारात पडतो आणि म्हणतो की Sindhu, D I G sir कसे काय आपली मदत करू शकत नाहीत? तर लगेचच सिंधू म्हणते की मला सुद्धा तोच विचार पडलाय, डी आय जी सरांनी किती वेळा आपल्याला मदत केली. सिंधू म्हणते की तरी देखील त्यांनी माझ्यावरती अविश्वास दाखवला. राघव म्हणतो की सिंधू, मला अजूनही विश्वास वाटत नाही. राघव आता विचारात पडलेला असतो की डी आय जी सरांनी असं का केलं असेल. तर तेवढ्यात धर्माधिकारी तिथे सुद्धा आलेला असतो. राघव आणि सिंधूकडे बघत धर्माधिकारी हसू लागतो आणि म्हणतो की वा छान, आली का राघवला भेटायला.
तेव्हा आता राघव धर्माधिकारीला म्हणतो की तुम्ही इथे का आलात? तर धर्माधिकारी लगेच म्हणतो की कमिशनरला भेटून ही सिंधू तुला भेटायला येणार याची मला खात्रीच होती. धर्माधिकारी म्हणतो काय सिंधू बरोबर आहे का? म्हणूनच मी तुला पुन्हा एकदा सावध करायला आलोय. धर्माधिकारी म्हणतो की सिंधू मी तुला काय म्हटलो होतो आठव, तू राघवला वाचवण्यासाठी किती जरी आटापिटा केला ना तरी तू मला शह नाही देऊ शकत. धर्माधिकारी म्हणतो की तुला एक सल्ला देतो, तू फक्त बुद्धिबळाच्या खेळातला एक प्यादा आहे सिंधू प्यादा, आणि मी वजीर आहे. धर्माधिकारी म्हणतो की तू माझा सामना करू शकत नाही आणि माझ्या दृष्टीने तू शून्य आहे, फक्त एक शून्य. ते ऐकून आता रागाने सिंधू धर्माधिकारीकडे बघत असते आणि लगेच राघव ते ऐकताच राग घेऊन धर्माधिकारीवर धावून जाऊ लागतो. तेव्हा सिंधू राघवला समजावते. त्यानंतर आता सिंधू धर्माधिकारी समोर उठून उभा राहत म्हणते की कसं आहे ना श्रीकांत धर्माधिकारी, एखादा प्यादासुद्धा वजिरावरती मात करतो आणि त्याचा अंत करतो हे माहिती ना तुम्हाला. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आमची बाजू सत्याची आहे, तेव्हा विजय हा सत्याचाच होणार. सिंधू म्हणते की मधुराणीने स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी आता मर मरायचं नाटक केलं, पण एवढं लक्षात ठेवा तिचाच डाव मी तिच्यावरच उलटवणार. आणि सिंधू म्हणते की मधु जिवंत आहे हे सत्य लवकरात लवकर मी समोर आणीलच. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की मधुराणी जिवंत आहे किंवा नाही हे मला माहिती नाही, पण चला तू म्हणते तर मधु जिवंत आहे असं आपण समजूयात. आणि तू जिवंत आहे ना मधुराणी असं म्हणते, पण तुला ती जिवंत आहे याचा पुरावा कसा मिळणार? तर लगेच सिंधू म्हणते की मिळेल, पुरावा सुद्धा मिळेल. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो कधी मिळेल पुरावा, केस हरल्यानंतर मिळेल का? धर्माधिकारी म्हणतो की ताबडतोब मी आता ही केस कोर्टात उभी करणार आणि केस कोर्टात उभी राहिली की त्याचा निकालही लगेच लागणार आणि एकदा का निकाल लागला की हा राघव फासावरती जाणार. धर्माधिकारी म्हणतो की या राघव समोर तुला मी सिंधू चॅलेंज देतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की एवढा ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाहीये मामाश्री, माझ्या नवऱ्यासमोर मला चॅलेंज देताय का? लगेचच रागाने सिंधू धर्माधिकारीला म्हणते की मी सुद्धा माझ्या नवऱ्यासमोर इथे तुम्हाला चॅलेंज देते, मधुराणी देशपांडे जिवंत आहे हे मी समोर आणीलच. सिंधू म्हणते की तुम्हाला ना जे राजकारण खेळायचं ते खेळा, किती वरपर्यंत आणि किती सुद्धा तुम्ही मोठी ओळख काढा, पण राघव निर्दोष आहे हे मी सिद्ध करून तुमच्या डोळ्यासमोरून त्यांना इथून घेऊन जाईल. हे सिंधूचे तुम्हाला चॅलेंज असल्याचे आता सिंधूने धर्माधिकारीला ठणकावून सांगितलेलं असतं आणि त्यावेळी तुम्ही फक्त बघतच राहाल असे आता सिंधू धर्माधिकारीला सांगून तिची पर्स घेऊन तेथून रागाने निघून जाते. आणि सिंधू जाताच इकडे राघव धर्माधिकारीला म्हणतो की श्रीकांत धर्माधिकारी, सिंधूला चॅलेंज देऊन तुम्ही खूप मोठी चूक केली. तर आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो मी तिला वॉर्निंगही दिली, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. आणि या सिंधूसारख्या छप्पन सिंधू बघितल्यात आत्तापर्यंत मी. तर राघव म्हणतो की तुम्ही छप्पन सिंधू बघितल्या असतील पण माझी सिंधू तुम्ही अजून बघितलेली नाहीये. राघव म्हणतो कारण माझी सिंधू वाघीण आहे, वाघीण ती तुला फाडून खाईल, कारण सिंधू जे बोलते ना ती करून दाखवते. त्यामुळे आता तू तुझे दिवस मोजायला सुरुवात कर असे आता राघव त्याच्या डोक्याला दोन्ही पाठीमागे हात देऊन आरामात बसत धर्माधिकारीला सांगतो. तेव्हा आता धर्माधिकारीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. मनातून धर्माधिकारी चाचरलेला असतो. इकडे आता सिंधू घरी जाते आणि सगळ्यांना आता धर्माधिकारीची हकीकत सांगू लागते. सिंधू म्हणते की त्या श्रीकांत धर्माधिकारी आहे ना, तो हात धुवून आपल्या राघवांच्या पाठीमागे लागलाय आणि काहीही करून आपल्या राघवला त्यांना शिक्षा द्यायची आणि त्यासाठी मुद्दाम त्यांच्यावरती असे खोटे आरोप लावलेत. सिंधू म्हणते की आज त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून धमकीसुद्धा दिली. ते ऐकून रेश्मा, ऋतुजा, काकू सगळे जण आता सिंधूकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की राघवची केस लवकर कोर्टात उभी करून राघवला फाशी व्हावी अशी मागणी ते कोर्टाला लवकर करणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. ते ऐकून राजश्री म्हणते की हे सगळं मुद्दाम चाललंय आणि ही मुद्दाम दादागिरी लावली आहे त्यांनी. आपल्या राघवचं त्या राणीवर प्रेमच नाहीये आणि तिच्या मनासारखं झालं नाही म्हणून राणीच मुद्दाम हे सगळं करत असल्याचे राजश्री सिंधूला सांगते. राजश्री म्हणते की मुळात प्रत्येकाला स्वतंत्र असण्याचा अधिकार असतो, तेव्हा आपल्या राघवला त्याने न केलेल्या गुन्ह्याची एवढी मोठी शिक्षा ते देणार आहेत का? काकू म्हणते की अगं राजश्री, त्यांच्यामध्ये जर एवढी मॅच्युरिटी असती ना तर त्या राणीने एवढं मोठं षडयंत्र षडयंत्र रचलंच नसतं. रेश्मा म्हणते की काकू तुम्ही काही काळजी करू नका, नेहमी तुम्हीच म्हणताना सत्याचा विजय होतो, तर आपली बाजू सुद्धा सत्याची आहे काकू, विजय सुद्धा आपलाच होणार. रेश्मा म्हणते मला खात्री आहे राघव भाऊजींना नक्की न्याय मिळेल. काकू म्हणते ते तर होणारच आहे ग, तसं मी विनायकाला देखील साकडं घातलंय. काकू म्हणते या राणीची हिंमत दिवसेंदिवस वाढतच चालली, तेव्हा तिला धडा शिकवायलाच हवा. सिंधू म्हणते हो ना, अगदी बरोबर आहे आणि राणी जिवंत आहे हे आपल्यालाच माहीत आहे आणि राघव निर्दोष आहेत हे देखील आपल्याला माहीत आहे. रेश्मा म्हणते की पण राणी वहिनी जिवंत आहेत हे आपल्याला माहीत आहे, दुसऱ्याला माहिती नाही ना, आणि त्याचा आपल्याकडे काही पुरावाही नाही. तेव्हा आता विचार करत काकू म्हणते की आपल्याला जर राघवला सोडवायचं असेल तर अगोदर त्या बिळात लपलेल्या उंदराला बाहेर काढावं लागेल, पण ते कसं आणायचं असा आता बोलून काकू विचार करू लागते. सिंधू म्हणते की मी सुद्धा तोच विचार करते काकू, तिला बाहेर कसं आणायचं. सिंधू म्हणते की तुमच्याकडे जर काही आयडिया असेल कुणाकडे तर काही सांगा ना, तर सगळेजण विचार करू लागतात. विचार करत ऋतुजा म्हणते की आपण सगळे पोलीस बनून जर त्यांच्या घरात धाड टाकली तर. रेश्मा म्हणते की नाही आई, ते श्रीकांत बाबा खूप डेंजर आहेत, ते आपल्याला खूप इझिली ओळखतील. ऋतुजा म्हणते अगं बाई रेश्मा, आपल्याला पोलिसाच्या गेटअपमध्ये जायचंय, मूर्ख राणी आपल्याला अजिबात ओळखणार नाही. काकू म्हणते ऋतुजा राणी मूर्ख नाहीये, ती धुर्क धूर्त आहे. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की मला माहीत नव्हतं.
विचार करत रेश्मा म्हणते, आपण जर त्यांच्याकडे गुंड पाठवले तर? सिंधू म्हणते की नाही रेश्मा, ती मधुराणी आणि श्रीकांत पक्के भेदी आहेत. सिंधू म्हणते त्यांना नक्की संशय येणार, तेव्हा त्या मधुला जर मात द्यायची असेल तर आपल्याला अजून खूप वेगळा विचार करावा लागणार. सिंधू म्हणते तिने कल्पना सुद्धा केली नसेल ना, असा एखादा डाव आपल्याला खेळावा लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की आयडिया, मला एक उत्तम नामी कल्पना सुचली. राजेश्री म्हणते की सांग ना मग पटकन सिंधू. तेव्हा आता सिंधू लगेचच तिचा प्लान राजेश्री आणि सगळ्यांना सांगते. तो प्लान ऐकून आता राजेश्री म्हणते की सिंधू, तुझा प्लान तर चांगला आहे, पण तो कायद्याच्या चौकटीत बसणारा नाहीये. राघवला तो कितपत आवडेल आवडणार नाही हे मी सांगू शकत नाही. सिंधू म्हणते की मला सुद्धा त्याचीच भीती आहे आई, पण मी राघवांना भेटून शांतपणे त्यांना सगळा प्लान समजावून सांगेन. तेव्हा आता काकू म्हणते की सिंधू, नुसता प्लान सांगू नकोस, तर त्याला तो समजाव. निदान आपली चूक नसताना जेव्हा समोरचा आपल्यावरती वार करतो ना, आणि जर तो असा त्रास देत असेल तर साम दाम दंडभेद ही नीती वापरून आपण त्याला जागेवर आणायचं असतं आणि त्यासाठी त्याला अद्दल घडवायलाच हवी असे आता काकूने सिंधूला सांगितलेलं असतं. इकडे आता धर्माधिकारी ते घरी येऊन मधुराणीची भेट घेतो आणि मधुराणीला म्हणतो की राणी, तू काही आता काळजी करू नको, लवकरच ही केस आता कोर्टात उभी राहील आणि एकदा का केस कोर्टात उभी राहिली की मग तू बघच हा तुझा मामा काय करतो ते. तेव्हा आता मधुराणी म्हणते की तू काय करणार आहेस मामा नेमकं, बघ मी त्यांची कशी धिंड काढतो ते. तर मधु म्हणते की याचा अर्थ राघवला लवकर शिक्षा होणार आहे. तर आता धर्माधिकारी म्हणतो नुसती शिक्षा नाही, मी त्याची धिंड काढणार आहे. धर्माधिकारी म्हणतो की तुझ्या मर्डर केसमध्ये तर मी त्याला अडकवलंच आहे, पण मी अजून एक कोर्टाकडे मागणी करणार आहे आणि मी कोर्टाला त्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मागणी करणार आहे. ते ऐकून खुश होऊन मधु म्हणते की वा, मी सुद्धा या क्षणाची वाट बघत होते मामा, त्या रत्नपारखींना उद्ध्वस्त झालेलं मला बघायचंय असे आता मधु ही धर्माधिकारीला बोलताच धर्माधिकारीला धर्माधिकारी म्हणतो की तुझी इच्छा राणी लवकरच पूर्ण होईल. तर तेवढ्यात राणीचे लक्ष समोरच्या लॅपटॉपकडे जाते आणि आता राणी विचार करते की हे सगळे एकत्र काय करतात आणि एकत्र काय करत असेल. तर रत्नपारख्यांच्या घरातील C C T V footage आता मधुसमोर आलेले असते आणि सिंधू आता सगळ्यांसमोर बसून तिचा प्लान एक्झिक्यूट करत असते. आणि आता राणीनं लॅपटॉपमध्ये त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते सगळे एकत्र बसल्याचे बघितलेले असते आणि राणीला आता सिंधूचा सगळ्यात मोठा संशय आलेला असतो. मधु त्या सी सी टी व्ही फुटेजकडे बघत म्हणते की हे सगळे एकत्र काय करत असतील. ती सिंधू ना मामा एक मिनटंसुद्धा गप्प बसत नाही, काही ना काही तिचं चालूच असतं. मधु म्हणते की राघवला कसं वाचवता येईल ना याचाच प्लान करत असणार मामा ते.
त्या सी सी टी व्ही फुटेजकडे बघत आता म मधू विचार करत म्हणते की यांनी किती जरी प्लान केला ना तरी त्या मामाने रचलेल्या चक्रव्यूहातून बाहेर येणार नाही आणि त्यामध्ये नक्की अडकतील. तर श्रीकांत खूप खुश झालेला असतो. मधू म्हणते की मामा पण ते आता काय ठरवत असतील, ते कसं शोधायचं आता? तर श्रीकांत म्हणतो की I C, मी बघतो मधुराणी, तू काही काळजी करू नकोस. इकडे आता सिंधू ही पुन्हा राघवकडे येऊन पोलीस स्टेशनमध्ये राघवची भेट घेते आणि तिचा सगळा प्लान आता सिंधू राघवला सांगते. तो प्लान ऐकून राघव म्हणतो की नाही सिंधू, मी असं करू शकत नाही. तर सिंधू राघवला समजावू लागते आणि म्हणते की प्लीज राघव, तुम्ही माझा प्लान शांत चित्ताने आता विचार करा त्यावरती. राघव म्हणतो की कसा शांतपणे विचार करू, तू मला तुझ्या माझ्या प्रिन्सिपलच्या अगेन्स्ट जायला सांगते सिंधू, त्याचा विचार करून काही उपयोग आहे का? हे माझ्या अजिबात तत्वात बसत नाही असे राघव सिंधूला सांगतो. राघव म्हणतो हे बघ सिंधू, आजपर्यंत मी माझ्या ड्युटीशी अगदी रॉयल राहिलोय, तेव्हा तुम्हाला असं काहीतरी करायचं सांगू नकोस. तेव्हा आता सिंधू पुन्हा राघवला समजावत म्हणते की मला माहिती आहे राघव, पण कधी कधी सरळ मार्गाने जर वाट सापडत नसेल तर सत्यासाठी आपल्याला वाकड्या वाटेला जावंच लागतं. सिंधू, तू जे बोलते ना ते मला पटतंय सुद्धा, पण तू जे बोलतेस ना ते मला करायला नाही जमणार सिंधू. राघव म्हणतो की अशा गोष्टींना ना मी कधीच प्रोत्साहन दिलेलं नाहीये, कायम मी माझ्या ड्युटीशी रॉयल राहिलोय सिंधू. राघव म्हणतो की हे असं करण्याचा विचार मी माझ्या स्वप्नात देखील करू शकत नाही सिंधू, सो प्लीज तू हा प्लान एक्झिक्यूट करू नकोस. Try to understand Sindhu. Sindhu म्हणते की राघव तुम्ही माझं ऐका ना, एरवी मी तुम्हाला असा प्लान करायला कधीच सांगितलं नसतं. सिंधू म्हणते की पण आता तुम्हाला मोठा प्लान करून या सगळ्या गोष्टीत मुद्दाम अडकवलं गेलंय, तेव्हा आता त्यांना अद्दल शिकवण्यासाठी आपण कायदा हातात घ्यायलाच हवा असे आता सिंधू राघवला समजावते. तुम्हाला वाचवण्यासाठी कायदा हातात घेणं गरजेचं आहे राघव, तुम्ही जे म्हणता ना ते सुद्धा मला मान्य आहे. सिंधू म्हणते की मी तुम्हाला कायदा मोडायला सांगते याचा तुम्हाला त्रास होतोय राघव, मला ते सगळं माहिती आहे, पण मी हे सगळं तुम्हाला का करायला लावते याचा पाठीमागं तुम्ही विचार करा. सत्यासाठी, तुमच्या हक्कासाठी, तुम्हाला वाचण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल असे आता सिंधू राघवला समजावते. सिंधू म्हणते की धर्माच्या रक्षणासाठी प्रभू रामचंद्रांनी शस्त्र हातात घेतली होती राघव. सिंधू म्हणते की ती मधू या सगळ्यांमध्ये तुम्हाला अडकून तुमचा काहीही दोष नसताना तुमचा हिशोब चुकता करण्यासाठी तुम्हाला यामध्ये अडकवत आहे. सिंधू म्हणते की स्वतःच्या स्वार्थासाठी त्या मधूने कायदा हातात घेतलाय राघव. तर आता राघव म्हणतो की सिंधू मान्य आहे मला ते सगळं, मधू चुकीचं वागते, तिने कायदा हातात घेतलाय, बाकी सगळे आता षडयंत्र सुद्धा ती रचते, हे सगळं मला माहीत आहे आणि मान्यही आहे. आणि तू माझ्या भल्यासाठी मला हे सगळं करायला सांगते कारण तुला माझी काळजी आहे म्हणून सिंधू बरोबर आहे ते. राघव म्हणतो की पण हे चुकीचंच आहे ना सिंधू, आणि म्हणून मला हे पटत नाही.
तेव्हा आता पुन्हा राघवचा हात हातात घेत सिंधू म्हणते की राघव प्लीज एकदा आपल्या घरच्यांचा विचार करा. सिंधू म्हणते की एकदा आपल्या मुलांचा विचार करा, सगळे तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसलेत. सिंधू म्हणते की तुम्ही निर्दोष आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर घरी यावे ही माझी इच्छा आहे. तुम्ही निर्दोष आहेत हे मला माहिती आहे, तेव्हा लवकरच ते सिद्ध व्हावे हीच सगळ्यांची इच्छा आहे राघव, आणि त्यासाठी मी प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे का राघव? तेव्हा प्लीज नाही म्हणू नका यावेळेस तुम्ही, असे सिंधू राघवला समजावते. तेव्हा आता राघवच्या डोळ्यात डोळे घालून सिंधू म्हणते की एकदा ना तुम्ही माझं ऐका प्लीज. तर आता राघव देखील खूप विचार करू लागतो. इकडे आता मधू ते लॅपटॉपमधील C C T V footage बघून आता तिच्या मामाला म्हणते की ती सिंधू माझ्या विरुद्ध नक्कीच काहीतरी प्लान करत असणार मामा. तर आता श्रीकांत धर्माधिकारी म्हणतो की मधू तू त्याची काही काळजी करू नकोस, माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या करिअरमध्ये असे खूप जण मी बघितले, ती सिंधू माझं काहीही वाकडं करू शकत नाही मधू. आणि आता मधू खुश झालेली असते आणि मधू म्हणते की मामा मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर आता इकडे सिंधू ही तिने तिचा प्लान सांगून आता राघवला तयार केलेलं असतं. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की माझ्यावर विश्वास ठेवा राघव. तर राघव म्हणतो की फक्त सिंधू तुला जे काही करायचं ना ते अगदी सावधगिरीने कर. सिंधू म्हणते मी घरच्यांना सगळं काही सांगितलंय राघव, तुम्ही काही काळजी करू नका. तर आता सिंधू राघवला म्हणते की राघव आता तुम्ही बघाच आपला प्लान यशस्वी होणार. तर आता इकडे सिंधू विरुद्ध मधू असा आता लढा उभा राहिलेला असतो. तिकडे मधू श्रीकांत सोबत राघवला शिक्षा होण्यासाठी धडपडत असते, तर इकडे सिंधू आता राघवला वाचवण्यासाठी धडपडत असते. तर आता सिंधूने सगळ्यात मोठा प्लान करून कायदा हातात घेत आता सिंधू ही राघवला कशी वाचवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.